मंडळी, बऱ्याच वेळा तुम्ही वांग्याच्या भाजीचे भरपूर असे प्रकार खाल्ले असतील, पण आज आपण जी पद्धत बनवणार आहोत ती एकदम वेगळी आहे आणि कमी साहित्यांमध्ये तयार होणारी ही वांग्याची भाजी टिफिनला सुद्धा तुम्ही नेऊ शकता. तर वेळही कमी लागतो आणि साहित्य पण कमी लागते, म्हणजे जास्त कुटाण्याचं काम न करता इथे आपण झटपट तयार होणारी अशी वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तुम्हाला आपल्या सर्वच रेसिपी बघायची असतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनचं बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आपल्या सर्वच रेसिपी बघायला मिळतील. नमस्कार, अनिक्षा's रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे मी 3 ताजी वांगी घेतलेली आहेत मीडियम साईजमध्ये आणि ही एकदम हिरवीगार आणि काटेरी आहेत, म्हणजे ही वांगी आपल्याला चवीला खूप छान लागतात. मार्केटमधून आणताना अशा पद्धतीने ही वांगी कशी आणायची ते ओळखायचं. तर बघा, इथे पहिल्यांदा आपण त्याचे काटे काढून घेऊया साईडचे आणि आपल्याला साल जी आहे हिरवी ती अजिबात जास्त काढायची नाहीये, खाण्यासाठी ती भाजीमध्ये खूप छान लागते. तर बघा, अशा पद्धतीने याचे साईडचे काटे काढून घ्यायचेत आपल्याला सहज आणि अलगदरित्या एकदम सोप्या पद्धतीने. आता बघा, आपण मध्यभागी चिरून घ्यायचे देठा सकट, याचे आपण 4 भाग करून घेणार आहोत. त्या अगोदर आपण एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचे आणि ही वांगी चिरून झाली आहेत ती आपण त्या भांड्यामध्ये ठेवायची आहेत पाण्यामध्ये, कारण की ते काळे पडतात म्हणून, काळे पडू नये म्हणून आपण या पाण्यामध्ये ठेवूयात. आणि अशाच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या वांग्याचे सुद्धा काटे काढून घ्यायच्यात आणि अशाच पद्धतीने याला कापून आपण ही सुद्धा पाण्यामध्ये ठेवून देऊयात. ही वांगी चिरताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपली वांगी किडके आहेत का हे सुद्धा बघायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने सगळी वांगी आपण चिरून घ्यायची आणि बाकीची बेसिक तयारी करेपर्यंत ही सगळी वांगी आपण पाण्यामध्येच ठेवायची. तर बघा, आता सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण गॅसवरती पॅन चढवला आहे आणि यामध्ये आपण 2 चमचे तेल घालायचे आणि गॅस हा मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. आता तेल तापले की यामध्ये आपण 1 चमचा मोहरी घालूयात आणि त्याचसोबत 1 चमचा जिरे सुद्धा घालायचे. आणि जिरे आणि मोहरी तडतडलं की यामध्ये आपण 7 ते 8 लसूण पाकळ्या ज्या टेचलेल्या होत्या ते यामध्ये घालायच्या आणि अर्धा मिनिटपर्यंत परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. यानंतर लगेचच आपण यामध्ये 1 मिरची मी बारीक करून घेतली होती मिक्सरला, तर बघा, आणि याला सुद्धा परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि यामध्ये लगेचच आपण हळद घालायची आणि 1 ते 1.5 मिनिटासाठी याला व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. तर बघा, साधारण 1 ते 1.5 मिनिटांनी सगळं साहित्य व्यवस्थित परतून झाले. आता यामध्ये आपण जी वांगी चिरलेली होती ती यामध्ये घालायची आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर बघा, साधारण 1 ते 2 मिनिटं याला सतत हलवत आपण परतून घ्यायचंय आणि याची आपण आता वाफ काढून घेणार आहोत. पण त्या अगोदर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचंय आणि यानंतर यावरती झाकण टाकून आपण याला वाफ काढून घेणार आहोत याची एक. त्यावेळेस आपण गॅस एकदम बारीक करायचा आहे.
तर बघा, 2 ते 3 मिनिटांनी आपण यावरचं झाकण काढायचे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर यामध्ये मी साहित्य घालताना तुम्हाला साहित्यांचं प्रमाणसुद्धा सांगत आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद म्हणजे एकदम थोडीशी हळद आणि पाव चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि त्यासोबतच एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर बघा, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा मारून पुन्हा झाकण ठेवायचे, म्हणजे सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव होतं आणि वांग्याला चवसुद्धा छान येते. तर बघा, 1 ते 1.5 मिनिटांनी आपण झाकण काढायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीकच ठेवायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने वांगंसुद्धा आपलं छान शिजलेलं आहे आणि सगळे मसाला मीठसुद्धा व्यवस्थित लागलेलं आहे. तर बघा, गरमागरम असं झटपट तयार होणारं वांग, सुक्या वांग्याची भाजी आपली तयार झाली आहे. एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये तयार होणारी झटपट अशी ही सुक्या वांग्याची भाजी, पण तोंडाला चव देणारी ही भाजी तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. भेटूयात अशाच चमचमीत रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बघत राहा आपल्या सर्वच रेसिपी आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.